प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विश्वासी मित्रांना व नातेवाईकांना लिंक शेअर करा. God bless you. मृतांसाठी बाप्तिस्मा म्हणजे काय? मृतांसाठी बाप्तिस्मा ही एक गैर बायबलीय प्रथा आहे, ज्यामध्ये मृत व्यक्तीच्या जागी जिवंत व्यक्तीचा बाप्तिस्मा केला जातो. जिवंत व्यक्तीचा त्या व्यक्तीचा विश्वास जाहीरपणे घोषित करण्यासाठी एक साधन म्हणून वापरला जातो, ज्याचे आधीच निधन झाले आहे. आपण याचा विचार करू शकतो. मूल मृत व्यक्तीला बाप्तिस्मा देण्याची प्रथा. या प्रथेचा पाया एक करिंथ पंधरावा अध्याय एकोणतीस वचनाच्या चुकीच्या अर्थाने आढळतो. जे मेलेल्यांसाठी बाप्तिस्मा घेतात ते दुसरे काय करतील? जर मेलेले उठत नाहीत, मग त्यांच्यासाठी बाप्तिस्मा का घेतला जातो? याचा अर्थ लावणे कठीण आहे, परंतु पवित्र शास्त्राच्या उर्वरित भागाशी तुलना केल्यास याचा अर्थ असा नाही की एखाद्या मृत व्यक्तीचा बाप्तिस्मा दुसऱ्या व्यक्तीने केल्याने त्याचे तारण होऊ शकते, कारण बाप्तिस्मा प्रथम येतो, मोक्षासाठी स्थानिक नाही. इफिस दोन अध्याय आठ वचन, रोम तीन अध्याय अठ्ठावीस वचन, चार अध्याय तीन वचन, सहावा अध्याय तीन आणि चार वचन. संपूर्ण उतारा बारा ते एकोणतीस वचन पर्यंत मृतांसाठी बाप्तिस्मा घेण्याबद्दल नाही, तर ते पुनरुत्थानाबद्दल आहे. मृतांसाठी कोणाचा बाप्तिस्मा होत होता हा एक गूढ उतारा आहे आणि त्याचा अर्थ लावण्याचे तीसपेक्षा जास्त वेगवेगळे प्रयत्न केले गेले आहेत. एक एकोणतीसाव्या वचनातील ग्रीक भाषेचा साधा अर्थ असा आहे की काही लोक मृतांच्या वतीने बाप्तिस्मा देत होते आणि जर पुनरुत्थान नसेल तर ते असे का करत होते? दोन एकतर पॉल मूर्तिपूजक प्रथेचा संदर्भ देत होता. लक्षात घ्या की तो आम्ही ऐवजी ते शब्द वापरतो, किंवा तो करिंथियन मंडळीच्या अंधश्रद्धा आणि अशास्त्रीय प्रथेचा संदर्भ देत होता, ज्यामध्ये मृतांसाठी बाप्तिस्मा केला जातो. बाप्तिस्मा घेण्यापूर्वी मरण पावलेले विश्वासणारे. तीन ते काहीही असो, पाळल्या जाणाऱ्या प्रथेला तो नक्कीच मान्यता देत नाही. त्याचे म्हणणे एवढेच आहे की जर पुनरुत्थान होत नसेल तर ही प्रथा का पाळायची? मृतांचा बाप्तिस्मा करण्याची मॉर्मन विश्वासणाऱ्यांची प्रथा शास्त्रानुसार किंवा शहाणपणाची नाही. मृतांसाठी बाप्तिस्मा ही एक प्रथा आहे जी ग्रीक मूर्तिपूजक धर्मांमध्ये सामान्य होती आणि आजही अनेक पंथांमध्ये पाळली जाते. परंतु हे एखाद्या व्यक्तीचे शाश्वत नशीब बदलत नाही, कारण ती व्यक्ती जिवंत असतानाच निश्चित केली जाते. लूक सोळावा अध्याय सव्वीस वचन. आमेन.